मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे जो इंद्रा आहे आणि घरातील सर्वजण तिथे उभे असतात हॉलमध्ये. तर आता मालती सांगते की हे बघा रत्ना काकी, मी याला दोन पर्याय ठेवले होते, त्याच्यातून एक एक पर्याय निवडायचा होता, याने अजून एक पण पर्याय इथे निवडलेला नाही. तर आता ती आता इंद्राला विचारते, इंद्रा काय निवडणार आहेस तू, फॅक्टरी की राणी? तर आता लगेच इंद्रा म्हणतो की हे बघ आई, मी राणीला निवडणार आहे, कारण की माझ्या वाईट काळामध्ये माझ्यासोबत राणी होती, त्यामुळे मी राणीलाच इथे निवडणार आहे. तर आता मालती बोलते की तुला काही कळतं का इंद्रा, काय रे काही पण निवडतोस का तू, तुला समजतं की नाही? अरे कोणती मुलगी, तुला काय तिचं एवढं आलं बरं, तुला मी सांगितलं ना फॅक्टरी निवड. तर आता लगेच तुला एक सांगू का मी, हे बघ जेव्हा माझा जीव वाचवला तिने तेव्हा माझ्यासोबत कोण होतं, राणी होती. आणि हे बघ मला चालायला कोणी शिकवलं तर राणीने शिकवलं. मला चालता येत नव्हतं तेव्हा तिने मला चालायला शिकवलं. अगं सगळ्या काळाच्या मध्ये माझा जीव वाचवला तिने आणि मला मदत केली. तुला माहिती नाही का आई, ती खरंच खूप चांगली आहे, असं आता तो म्हणत असतो. तर आता मालती म्हणते की नाही, मला माहिती नाही ती चांगली नाही आहे. इंद्रा मी तुला सांगते ना, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते ना, तू ऐकत का नाही आहे माझं? तर इंद्रा म्हणतो की आई मला माहिती आहे राणी चांगली आहे आणि मी राणीला निवडणार आहे. तर मालती म्हणते की तुझा निर्णय पक्का झाला आहेस ना, तर मग चल कर या फॅक्टरीच्या कागदावरती सही कर मग. आता लगेच आबांकडून ते कागदपत्र घेते आणि इंद्राकडे देते. इंद्रा आता तो कागद घेऊन त्या कागदावरती सही करायला लागतो. तर आता मालती म्हणते की इंद्रा अरे असं का करतोस तू, का त्या मुलीला निवडतोस? अरे फॅक्टरी निवड की, तुझ्यासाठी फॅक्टरी महत्त्वाची नाही आहे का? तर आता राणी इकडून ओरडते की इंद्रा, इंद्रा सर तुम्ही फॅक्टरी निवडा ना, मला निवडू नका. इंद्रा सर तुम्ही काय करून बसताय, तुम्हाला समजतं की नाही? तर आता इंद्रा म्हणतो की नाही, मला माहिती आहे मी बरोबरच करतोय. तर आता आबा बोलतात की हे बघ इंद्रा, मला वाटलं नव्हतं खरंच तू माझ्यावर जाशील, पण तू माझा मुलगा निघाला हे मला खूप आश्चर्यचकित वाटते. खरंच इंद्रा तू खूप चांगला मुलगा आहेस, असं म्हणतात. तर आता इकडे लगेच इंद्रा म्हणतो की आबा मी तुमचाच मुलगा म्हटल्यावरती मी तुमच्यावरच जाईल ना, तुमच्यासारखाच आहे मी, असं बोलतो. तर आता लगेच आबा म्हणतात खरंच इंद्रा मी नशीब मानतो माझं, मला तू भेटलास, असं म्हणतात म्हणत असतात. तर आता लगेच त्यांना खूप आनंद होतो. तर आता लगेच सगळ्यांना जो इंद्रा आहे ना तो इंद्रा म्हणतो की आबांना तर खूप आनंद झालेला आहे, पण मालतीला खूप राग आलेला असतो. मालती म्हणते की इंद्रा काही करू नकोस तू, असं का करतोस, तुला का निवडतोस या पोरीला, तिला निवडू नकोस तू. अरे फॅक्टरी निवड, फॅक्टरी आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे ती, त्यामुळे फॅक्टरीला निवड ना. तर आता लगेच तो म्हणतो की नाही, मला राणी महत्त्वाची आहे. आणि इंद्रा त्या कागदावरती सही करतो आणि मालतीकडे देतो. आणि मालती म्हणते की ह्या कागदावरती इंद्राने खरंच सही केली आहे. आणि मालती ते कागद घेते हातामध्ये आणि टरटर फाडून टाकते. आता सगळेजण मालतीकडे बघायला लागतात. तर विक्रांत ते कागद घ्यायला येतो, तेवढ्यात ते कागद फाडून टाकते. तर आता लगेच ती मालती आहे ना, मालती म्हणते की इंद्रा तुला काय वाटलं होतं, मी तुझी आई आहे. अरे तू जरी मला विसरला असेल ना, पण मी तुला नाही विसरले. अरे तुझी आई आहे मी. अरे तुला असं करेल का मी? माझ्या लेकरामध्ये माझा जीव आहे. तुझा जरी माझ्यात नसला ना, पण माझा तुझ्यामध्ये खूप जीव आहे, असं मालती बोलते. तर आता लगेच इंद्रा म्हणतो की हो आई, मला माहिती आहे तुला माझ्या माझ्यात तुझा खूप जीव आहे, तू असं कधीच करू शकणार नव्हती. तर आता मालती म्हणते की तू खरंच इंद्रा तू खूप बदललेला आहेस, खरंच मला वाटलं नव्हतं तू असं करशील, तू राणीला निवडशील असं म्हणत असते. तर आता इंद्रा म्हणतो की हो आई, मग मग तुला मला माहिती होतं मी काय निवडणार आहेस ते, पण मग हे बघ इंद्रा, मला वाटलं होतं तू फॅक्टरी निवडशील, कारण की फॅक्टरी तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे ना रे, त्यामुळे मला वाटलं होतं तू फॅक्टरी निवडशील. तर आता लगेच म्हणते की हो, पण इंद्रा म्हणतो की नाही, मला राणी महत्त्वाची आहे, कारण की आबांनी जे केलं ना ते मला करायचं नाही आहे. कारण हे बघा, आबांनी तुला बघितलं ना तर ते म्हणतात की तुला बघायचं ना, आबांची बाजू बरोबर होती, दाखवू का मी तुला? तर आता लगेच चिकू आणि अजित, तुम्ही दोघे चिकू आणि अजित जातात आणि ते पडदे वगैरे खाली बाजूला करतात आणि खाली ते टाकतात. तर सगळेजण तिथे येतात आणि आता जी राणी आहे ना ती केसावरती बांधते आणि इंद्रा आबांकडून त्यांची शाल घेतो आणि तिथे येतो. आणि आता लगेच मालती म्हणजेच राणी, मालतीची जागा ही राणी घेते आणि आबांची जी जागा आहे ना तो इंद्रा घेतो आणि म्हणते ते दोघांचं काय घडलं आता मागचं ते सर्व त्यांना दाखवतात. तर राणी म्हणते की मालती आता राणी जी आहे ना ती मालती म्हणून म्हणते की काय हो, माझ्या मुलाला जन्म द्यायच्या वेळेस माझ्यासोबत तुम्ही नव्हता, मी एकटीच होती, तुम्हाला काय झालं होतं यायला? तर आता आबा सांगतात त्यांची बाजू म्हणजे इंद्रा आबांची बाजू जो आहे ना तो मांडत असतो, असं ते चालू असतं. तर आता या सगळ्यांमध्ये मालतीला खूप रडू येतं आणि मालती खरंच खूप रडते, तिच्या मनाला हे सगळं लागतं आणि ती म्हणते की खरंच इंद्रा माझं चुकलं, खरंच ना मी असं वागायला नको होतं, आबा माझं खरंच चुकलं आहे, असं ती बोलते. तर आता लगेच त्यांचं दोघांचं नाटक होतं. तर आता लगेच आबा हे राणी त्या मालतीजवळ येतात आणि मालती आबांजवळ आणि म्हणतात की मालती मला माफ करा, माझं चुकलंच. तर आता मालती म्हणते की नाही, मी तुम्हाला समजून नाही घेतलं आबा, माझं चुकलं आहे, तुमचं काहीच नाही चुकलं आबा, असं मालती बोलते. तर आता आबा म्हणतात की मालती तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. त्यामुळे आता सगळेजण पुन्हा एकदा एकत्र येतात आणि सगळेजण एकत्र होतात आणि आता जी मालती आहे ना ती मालती आता आबांना जी आहे ना ती तिला माफ करून टाकलेलं असतं.
अशा प्रकारे आता त्यांची चूक जी आहे ना, मालतीची चूक मालतीला कळालेली असते, पण अजूनसुद्धा तिने जी आहे ना ती राणीला इथे माफ केले नसतं. तिचा अजूनसुद्धा जो राग आहे ना तो इथे राणीवर असतो. तर आता जो पुढचा येणारा प्रोमो आहे ना हा खूपच धमाकेदार असणार आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतं की जी राणी आहे, राणी आणि इंद्रा ही दोघे खूप खुश होतात आणि ती त्यांच्या रूममध्ये जातात. तिथे रूममध्ये गेल्यानंतर जी राणी आहे ना ही राणी आता इंद्राला पुन्हा तोच प्रश्न विचारते की सर, तुम्ही मला इथे निवडलेलं आहे, तुम्ही सगळं काही इथे केलेलं आहे, पण तुम्ही मला कोणत्या नात्याने इथे निवडलेलं आहे, तुम्ही मला कोणत्या नात्याने इथे स्वीकारलेलं आहे हे मला अजूनसुद्धा इथे कळालेलं नाही. पण जो इंद्र आहे ना तो आता इंद्रा इथे राणीला पूर्णपणे त्याच्या मनातले इथे सांगून टाकत असतो. तो म्हणतो की हे बघ राणी, मी तुला माझी माझ्या जीवनातली तू पहिली अशी मुलगी आहेस की मी तिला मैत्रीण मानतो. मी तुला मैत्रिणीच्या नात्याने आहे ना मी तुला इथे निवडलेलं आहे. आता तू मला इथे मैत्रीण मानते का नाही ते मला माहीत नाही. आता जी राणी आहे ना ती राणी आता असं म्हणते की सर, मी सुद्धा तुम्हाला मित्र समजते आणि ही जी राणी आहे ना ही राणी एकदा जर मैत्री केली तर ती जीवनभर इथे निभवते. अशा प्रकारे ते दोघंसुद्धा ते आता एकत्र येतात आणि जी त्यांची मैत्री आहे ना ती मैत्री ती पक्की झालेली असते. परंतु मित्रांनो, आता हे जे मैत्रीचं नातं आहे ना हे मैत्रीचं नातं त्यांचं केव्हा प्रेमामध्ये बदलेल इथे बघणे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचं असणार आहे. आता ती दिवस कधी येईल की दोघांमध्ये इथे प्रेम होईल. तुम्हाला काय वाटतं, दोघांमध्ये लवकरात लवकर लव्ह स्टोरी सुरू हो का, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि.